नमस्कार मंडळींनो, आज रामनवमी याच निमित्ताने आम्ही आमच्या जिजाचे फोटोशूट करत होतो. तर त्या फोटोशूटच्या तयारीचे हे काही झलक. कसं आहे, आपल्याला फोटोशूट करायचं असेल ना तर काही काही नवीन नवीन कल्पना डोक्यात शिरतात आणि त्याच ह्याने म्हणजे असं काहीतरी नवीनसं आपण तयार करतो. चुकून माकून का होईना आपण बनवत असतो. तर इथे मी जय श्रीराम हे नाव तुरडाईने लिहायला सुरू केले, पण नंतर मला कळलं की लिहिता लिहिता जय श्रीराम खूप उजव्या बाजूला सरकेल, तर त्यामुळे जागा अपुरी पडेल, म्हणून मग ते परत मी सुरुवात करून जागेचं मोजमाप व्यवस्थित करून मग ते मी पूर्ण डाव्या बाजूला घेऊन पुन्हा एकदा नव्याने जय श्रीराम लिहिण्यासाठी सुरुवात केली. कसं लिहून आलं आहे हे जय श्रीराम? खूप छान ना? हो, खरंच खूप छान, मलाही आवडलं. यामध्ये श्री आणि राम शब्द तर खूप खुलून दिसत आहेत. आता आपण बनवतोय धनुष्यबाण, ते झेंडूच्या फुलांनी. काही नवनवीन करताना नकळतपणे अचानक काही काही नवनवीन आयडिया येत जातात आणि त्यातून असं काही सुंदरसं तयार होतं. झेंडूच्या फुलांचं हे धनुष्य तयार केलं आणि तांदळापासून बाणाची प्रतिकृती बनवली.
आता आपण मंदिर बनवणार आहोत आणि त्यावरती आपण आपला भगवा लहरवणार आहोत. जिजाच्या फोटोशूटसाठी ही काही खास तयारी मी अगोदरच आम्ही करून घेतलेली होती. आणि ही आमच्या जिजाची भगवी टिकली आणि ही आपली रुद्राक्ष माळ. साडी खूप खुलून दिसत होती तिच्यावरती. कशी वाटते आमची जिजा फोटोशूटमध्ये? खूपच छान वाटते ना. थोडी थोडी कंटाळलेली, चिडचिडापणा येत होता तिच्यामध्ये, पण तिने खूप सपोर्ट केला आणि जे काही फोटोशूट आम्ही केले ते फोटोशूट आम्हाला पूर्ण करायला दिले तिने. फक्त 1.25 महिन्यांची आमची जिजा आमच्या आवाजाला जे काही प्रत्युत्तर देते ना, ते खूप विलक्षणीय आहे. बघा, मी इथे तिला तिचं लक्ष वेधून घेण्यासाठी प्रयत्न करत होते आणि ती माझ्याकडे बघतसुद्धा होती. आणि अशा प्रकारे चिडचिडपणा न करता जिजाने हे रामनवमीचं फोटोशूट खूप अप्रतिमरित्या आम्हाला करण्यासाठी सपोर्ट केला. फोटोशूट झाल्यानंतर किचनमध्ये येऊन पुलाव तर आधीच बनवलेला होता सोयाबीनचा आणि ही होती शेवयांची खीर, जी बनवून झाल्यावर हा जो किचनचा पसारा होता तो बघून तर डोक्याला आठ्या पडत होत्या, पण आवरायचा तर होताच. पुलाव, शेवयांची खीर आणि पापड असा बेत संपवून मग लागले किचन आवरण्याच्या तयारीला. जेवढे जमले तेवढे आवरून घेतले आणि तोपर्यंत जिजाची खाण्याची वेळ झाली म्हणून तयारीला लागले. चला तर मग आजसाठी गुड नाईट.